तर उठण्यापासून आपण सुरुवात करूया. ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठे म्हणजे काय, तर सकाळी लवकर उठायचंय. मला वाटतं इथले जवळपास सगळे जे बघतोय आपण ते उठणारे आहेत असं मला वाटतंय सकाळी, पण तरी रात्री जागरण टाळणं हे महत्त्वाचं आणि त्याचबरोबर सकाळचं लवकर उठणं म्हणजे सूर्योदय हा महत्त्वाचा की तो बघितला पाहिजे आणि त्याच्या आधी थोडंसं आपण उठणं गरजेचं आहे. आणि उठल्या उठल्या पहिला महत्त्वाचा भाग आहे की आपलं पोट साफ होतंय का, जो दुर्लक्षित केलेली गोष्ट आहे की ती बघितली जात नाही, पण सगळ्यात पहिला विचार हा आहे की पोट साफ झालं पाहिजे उठल्या उठल्या. आणि त्यासाठी जर होत नसेल रुटीनमध्ये तर आपण थोडंसं कपभर गरम पाणी पिणं आणि त्यामध्ये जर अजून कडकपणा असेल तर तूप टाकून गरम पाणी पिणं, हा जर उपाय केला तर आपलं सकाळी चांगल्या पद्धतीने पोट साफ होतं आणि आपला दिवस अगदी छान जातो. काही जणांना सवय असते की उठल्या उठल्या एक तांब्याभर पाणी पितील किंवा थंड पाणी पिण्याची सवय असते, तर तशी न करता सकाळी अगदी कपभर गरम पाणी प्यायचं आहे. त्याच्या पुढचा भाग राहतो की आपण आता उठल्यानंतरची दिनचर्या सुरू केलेली आहे आणि मग नंतर दात घासतोय, तर आत्ताच्या काळानुसार जी काही पेस्ट अवेलेबल आहे त्याच्यात आपण 2 वेळा दात घासणं हे महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्यानंतर आपण निश्चितपणे घासतो, पण रात्रीचं थोडंसं टाळलं जातं, तर त्यामुळं त्या दातांच्या आरोग्याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. तर आयुर्वेदामध्ये याच्यासाठी काही चूर्ण सांगितलेली आहेत जी बाजारात काही ठराविक पॅकिंगमध्ये मिळतात, तर ती चूर्ण आणून जर तुम्ही पेस्ट बरोबरीनंच त्याने दात घासले तर नक्की हिरड्या चांगल्या राहण्यासाठी, दात मजबूत राहण्यासाठी उपयोग होतो. आणि त्याच्याबरोबरच गुळण्या करणं हे एक महत्त्वाचं सांगितलेलं आहे, ज्याच्यासाठी काही तेलं, इरिमेदादी तेलसारखी काही तेलं मिळतात किंवा काही काढे आपण आयुर्वेदात वापरतो, तर त्याच्याने जेव्हा तुम्ही गुळण्या करताय तेव्हा आत्ता जसं भजनी मंडळासाठी स्पेशली सांगितलं तर तुमचा स्वर चांगल्या राहण्यासाठी म्हणून ह्या गुळण्यांचा उपयोग होतो आणि त्यामुळे आपल्या एकंदरीत मुखाची ताकदच चांगली होते. मुखाचं आरोग्य की हिरड्या असतील, दात असतील आणि आतलं सगळे अवयव असतील याचं आरोग्य उत्तम टिकण्यासाठी म्हणून या गुळण्यांचा उपयोग होतो. त्याचबरोबर पुढचं आहे की नस्य. आता सगळ्यात महत्त्वाचा दुर्लक्षित केला जाणारा पण सगळ्यांना माहीत असणारा हा विषय आहे की तेल जे वेगवेगळ्या पद्धतीने आयुर्वेदात वापरायला सांगितलंय आणि ते मी बाह्य रूपात सांगणार आहे. आतमध्ये जेवणात कुठं वापरायचं, काय वापरायचं, कोणतं वापरायचं हा विषय वेगळा आहे, पण बाह्य स्वरूपात तेलाचा खूप चांगला उपयोग होतो तो अभ्यंगापासून. म्हणजे अभ्यंग हा शब्द ऐकला की आपल्याला आधी दिवाळीच आठवते, तर दिवाळी पुरता हा अभ्यंग नाही. आणि अभ्यंग म्हणजे सकाळी पहाटे उठलोय आणि केलेली आंघोळ असं थोडंसं सगळ्यांना वाटतं, पण तसं नसून अभ्यंग म्हणजे पूर्ण अंगाला लावलं जाणारं तेल.
तर पूर्ण अंगाला आपण दररोज तेल लावायचं. मग तुम्ही तिळाचं लावू शकताय किंवा खोबऱ्याचं लावू शकताय. आणि या तेलामुळं काय होत आहे तर पूर्ण त्वचा आपली जी आहे ती कोरडी न राहता स्निग्ध होते, तुकतुकीत होते. आणि त्याच्या बरोबरीने आत्ताचे जे दुखणे मागं लागलेले आहेत की मान दुखतीये, कंबर दुखतीये, पाठ दुखतीये, गुडघे दुखतायत, सांधे दुखतायत, ह्या सगळ्या दुखण्यांवरती सगळ्यात महत्त्वाचा कोणता उपाय असेल तर तो आहे नियमितपणे अंगाला तेल लावणं. ज्यांचं दुखतंय त्यांनी तर लावायचंच आहे, पण ज्यांचं दुखत नाहीये त्यांनी पण ते नियमित लावायचे. आता याला वेळ नसतो, हा पहिलं मला कारण सांगितलं होतं. मी सगळ्या पेशंटना जेव्हा सांगते की तेल लावा रोज, तर पहिलं मला वेळच नसतो. तर ह्या वेळाचं काय करायचं, तर अगदी 10 मिनिटाचीच गोष्ट आहे, बाथरूममध्येच तेलाची बाटली नेऊन ठेवायची आहे, आंघोळीच्या आधी 5 मिनटं वेळ काढायचा आहे, पटकीन तेल लावायचं आणि आंघोळ करायची. अगदी थोडंसं सुद्धा रोज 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 गेलं तर आपल्याला निश्चितपणे त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळं अंगाला पूर्ण लावता लावता त्याच्या बरोबरीने नाकात, कानात, डोक्याला असं पण तेल लावायचं. आता कानात तेल टाकणं हे साधारण माहिती असेल, पूर्वी ऐकत होते किंवा बऱ्याच जणांना सवय पण असते की आठवड्याला कानात तेल टाकतात. कानात तेल टाकल्याने नक्की फायदा होतो, फक्त त्याचे काही ठराविक गोष्टी त्याला पाळायला लागतात जेणेकरून कानात बुरशी येणार नाही, नाहीतर मग डॉक्टर बंद करायला सांगतात कानात तेल टाकणं. मग कानात नियमित तेल टाकलं तर त्याचा फायदा असा आहे की आपल्याला जे वय जसं जसं वाढत जातं तसं कर्ण बाधिर्य, कमी ऐकू येणं किंवा हे या गोष्टी होतात त्या होत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा नाकात तेल टाकणं. <clears throat> आता ही थोडीशी वेगळी गोष्ट ऐकली असेल किंवा माहीत पण असेल बऱ्याच जणांना, तर नाकात तेल टाकणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे दररोज ठराविक थेंब औषधी तेलाचे असतात. अणुतेल कदाचित ऐकलं असेल तर ते अणुतेलाचं असेल किंवा गाईचं साजूक तूप जे घरी बनवलेलं आहे ते, किंवा खोबरेल तेल, थोडंसं त्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. पण नियमित जेव्हा नाकात तेल टाकलं जातं त्याचा फायदा असा आहे की नासा ही शिरसोद्वारम असं आयुर्वेदात म्हटलंय. म्हणजे काय तर पूर्ण आपल्या डोक्याचं दार जे आहे ते म्हणजे आपलं नाक आहे आणि त्याच्यात जेव्हा आपण हे औषधी तेल सोडतोय त्याचा फायदा असा आहे की आपल्या याच्या इथं जत्रू आहे याच्या वरचे जे काही अवयव आहेत त्या सगळ्यांना फायदा देणारं असं हे नस्य आहे, त्याला नस्य म्हटलं जातं. आणि त्याच्यामुळं सर्दी असेल, वारंवार होणारी ॲलर्जिक सर्दी असेल, डोकेदुखी असेल, अर्धशिशीचा त्रास असेल, या सगळ्यावरती उपयुक्त हे नस्य आहे. त्याचबरोबर केस गळणं असेल, केस पिकणं असेल किंवा भविष्यकाळात म्हणजे हळूहळू जसं आपण म्हातारे होत जातो तसं विस्मरण होतं, तर ते विस्मरणसुद्धा होत नाही. अशा पद्धतीने एवढा फायदा तो नाकात तेल टाकण्याचा आहे. आणि त्याच्याच बरोबर डोक्याला तरी आपण नियमित, पण आता हल्लीच्या काळात ते थोडंसं कमी दिसतंय, तर डोक्याला पण नियमितपणे तेल लावलं पाहिजे, जेणेकरून केसाच्या ज्या काही तक्रारी हल्ली जास्ती प्रमाणात दिसतात, बरेच रुग्ण माझ्याकडं केस गळण्यासाठी आणि पांढरे होण्यासाठी येतात, तर त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे की तेल लावणं केसांनाही नियमितपणे गरजेचं आहे. तर या सगळ्याच्या बरोबरीने अजून एक गोष्ट म्हणजे तळपायाला तेल लावणं. आता हे तर अजिबातच केलं जात नाही, ही गोष्ट रात्री करायची आहे की तळपायाला लावायचं तेल. तर याचा फायदा असा आहे की आपला स्क्रीन टाईम आत्ता जास्ती, म्हणजे आता तुमचा कोणाचा कदाचित कमी असेल, पण घरात नातवंड असतील, मोठी मुलं असतील, तर ही सगळी खूप स्क्रीन बघितला जातो त्यांचा. तर डोळ्यांचं जे काही आरोग्य आहे त्याचा आणि तळपायाच्या तेलाचा संबंध आहे. म्हणजे तळपायाला जेव्हा तुम्ही तेल किंवा तूप लावून चांदीच्या किंवा काशाच्या वाटीने घासताय तर त्याचा फायदा आपल्या डोळ्यांना होणार आहे. तर त्यामुळं किंवा अधिक वाचन करण्याची, म्हणजे मुलं 10वी 12वीत आहेत, सतत वाचत असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा नियमितपणे रात्री तळपायाला तेल किंवा तूप लावून त्यांना झोपायला सांगायचं, जेणेकरून त्यांच्या डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहणार आहे. त्यामुळे पादाभ्यंग असं थोडंसं त्याला नाव आहे. त्यामुळे या सगळ्याचा फायदा निश्चितपणे होतो. त्यामुळे तेलाचा योग्य वापर अशा पद्धतीने करायला नक्की सुरुवात करा. आता पुढचा मुद्दा आहे, हे तेल लावून झाल्यानंतर व्यायाम करायचा आहे. व्यायाम आता जो आहे तो अर्धशक्ती असा सांगितलेला आहे. आता तुम्ही सगळे ज्या पद्धतीच्या आहात तर तुम्ही ठराविक थोड्या थोड्या हालचाली, अगदी खूप जिममध्ये जाऊन व्यायाम केला पाहिजे असं नाही, पण आपले सांधे सगळे योग्य हालचाली त्याच्यात झाल्या पाहिजेत, अशासाठी म्हणून ज्या काही ठराविक हालचाली असतात त्या सकाळी उठून करायच्या आहेत, जेणेकरून हे सगळे सांधे आपले निरोगी राहतील. आणि मग आंघोळ, त्याच्या पुढची सांगितली आहे ती आंघोळ. तर आंघोळीसाठी बरेच जण थंड पाणी वापरतात, कोणी गरम पाणी वापरतात, त्याच्यात बरेचसे असतात. तर योग्य पद्धतीने गरम पाणी सर्व ऋतूत वापरणे आणि ग्रीष्म ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळ्यात तुम्ही थंड पाण्याने आंघोळ केली तर चालणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहतो पुढचा, तो आपल्या खाण्यापिण्याचा म्हणजे जेवणाचा. आता वेळ आपली जेवणाची आली आहे, तर मग जेवणाबद्दल हे सगळ्यांनाच माहिती आहे की बाहेरचं खाऊ नका, फास्ट फूड खाऊ नका. तर महत्त्वाचं काय आहे, आपण घरचंच जेवतोय. सगळा इथं जे काही आत्ता उपस्थित आहेत, मला वाटतं की मॅक्झिमम सगळे घरचं जेवणारे आहेत. फक्त याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर संतुलित आहार, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रीयन थाळी जी बाहेर गेल्यानंतर आपल्याला मिळते राईस प्लेट म्हणून, तर तशी पूर्ण रोजचं घरातलं जेवणसुद्धा असं भरलेलं ताटाचं पाहिजे. म्हणजे पोळी आहे, भाजी आहे, मीठ आहे, इकडं चटणी कोशिंबीर आहे आणि लोणचं तुम्ही क्वचित घ्यायचे. लोणचं पापड हे थोडे बाजूला ठेवायचे, फार घ्यायचे नाही आहेत. पण रोज पालेभाजी किंवा फळभाजी किंवा कडधान्य यातलं एखादं काहीतरी, पोळी घेतली आहे आणि चटणी आणि कोशिंबीर. चटणीचा फायदा असा आहे की तेल बियांपासून आपण साधारण चटण्या करतो, तर त्या निमित्तानं त्या सगळ्या आपल्या पोटात जातात. आणि कोशिंबीर हा महत्त्वाचा भाग आहे. मी थोडंसं सॅलड्स घेऊ नका असं सांगेन, जे जास्ती प्रमाणात घेतलं जातं. कोशिंबिरीची जी आपल्याकडे सांगितलेली छान पद्धत आहे की काकडी चोचली आहे किंवा कांदा टोमॅटो चिरलं आहे, त्याच्यात मीठ, साखर, थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि दही घालून फोडणी घालून जी काही आहे, फोडणी ही महत्त्वाची आहे कारण ती हे सगळं कच्चं पचवण्यासाठी आपल्याला उपयुक्त आहे. त्यामुळं अशा पद्धतीने केलेली कोशिंबीर ही आपल्या जेवणात नियमितपणे असावी. म्हणजे आत्ता जेव्हा आपण हे पूर्ण आणि भात वरण हे पण टाळायचं नाही आहे. बरेच जण असं करतात की फक्त पोळी भाजी खातील, भात घेत नाहीत. पण माझं असं म्हणणं आहे की जेव्हा हे सर्व पदार्थ आपल्या ताटात येतात तेव्हाच आपलं ते परिपूर्ण जेवण होतं आणि आपले कर्बोदके, प्रथिने हे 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 सगळं जे आपण बाहेर ऐकतोय हे आपल्याच ताटात उपलब्ध आहेत आणि ते आपण खाल्ले की ती सगळी आपली गरज यातूनच भागवली जाते. वेगळं काही सप्लिमेंट्स घ्यायची आपल्याला गरज पडत नाही जेव्हा आपण नियमितपणे हे जेवतोय. याच्याच बरोबर थोडंसं आढळतं की रात्रीचं जेवण सगळेजण अगदीच कधीतरी नुसताच भात खातील, नुसतंच उपीट खातील, असं न करता शक्यतो भाकरी घ्यावी रात्रीच्या जेवणात, जेणेकरून आपल्याला ज्वारी बाजरीसारखे पदार्थसुद्धा आपल्या पोटात जातील. फक्त त्याच्यामध्ये ऋतूनुसार थोडासा बाजरीचा विषय आहे की तो उष्ण असल्यामुळे थंड ऋतूत घ्यायचा आहे. खाण्यापिण्याच्या पदार्थांचं तारतम्य जे आहे आपल्या सणांनुसार थोडंसं लावून घ्यायचं आहे. जर लक्षात राहत नसेल की कोणते पदार्थ उष्ण आहेत, कोणते थंड आहेत, हे बघायचं झालं तर थोडंसं आपल्या त्या त्या सणानुसार, संक्रांत आली की बाजरी येते, म्हणजे दिवाळीपासूनच वसुबारसेपासून सुरुवात होते, तर त्या दरम्यान थोडीशी बाजरीची भाकरी आपल्या जेवणात सुरू करायची आहे. आणि तेव्हा आपल्याला माहीत असतं की तेव्हा येते पण बाजरी आणि सणानुसार आपल्या घरात ते अवेलेबल पण असतं. तेच नाचणीच्या बाबतीत आहे, नाचणी थंड आहे, मग उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये नाचणीचे लाडू असतील, भाकरी असतील, म्हणजे नाचणीचा समावेश थोडासा त्यामध्ये करायचा, म्हणजे भरड धान्यसुद्धा आपल्या आहारामध्ये येणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेवणामध्ये आता आपण बाहेरचं खात नाही आहोत, एवढं सगळं खात आहोत, पण मी नक्की किती घ्यावं यासाठी ज्याची जेवढी भूक तो त्याचा आहार, हे तत्व लक्षात ठेवलं. मी किती खातोय, तो किती खातोय, याने किती खाल्ले, मी खाल्लं पाहिजे, असे त्यामध्ये महत्त्वाचं त्यामध्ये क्वांटिटीवर नाही आहे, तर ज्याला जेवढं पचतंय त्याने तेवढंच अन्न घ्यावं, हा खरा नियम आहे. 4-4 तासांनी जीव का, 8 तासांनी जीव का, हे सगळे जे काही कन्फ्युजन आहेत तर तसे न ठेवता मला जेव्हा भूक लागतीये तेव्हा मी खाणं हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही वेळा ठरवून घेतल्या असतील तर आपोआप आपल्याला त्या दरम्यान भूक लागते बायोसायकलनुसार. तर मग जर मी सकाळी खाल्लंय, 9 वाजता नाश्ता केलाय, पण एवढा भरपेट केलाय की मला 1:30ला भूकच लागत नाहीये, पण मग वेळ झाली आहे तर मी जेवू का? तर मग तुम्ही 1:30 वाजता मला जेवायचं असेल तर मी 9चा नाश्ता थोडासा कमी घेतला पाहिजे, जेणेकरून मला 1:30 वाजता भूक लागेल. अशा पद्धतीने थोडंसं आहाराचं नियोजन करायचं आहे. आणि मग संध्याकाळी 6च्या दरम्यान, 7च्या दरम्यान जर भूक नसेल लागत तर तिथं विनाकारण खाणं की केवळ 6-7 वाजले तर आता काहीतरी संध्याकाळचा स्नॅक्स गेलं पाहिजे असा नियम न लावून घेता तेव्हा तुम्ही न घेता रात्रीचं जेवणच थोडंसं लवकर घ्यायचं आहे. ज्याला 8-9 रात्रीचे न वाजू देता संध्याकाळी 7-8च्या आधीच थोडंसं जेवण करायचं आहे, जेणेकरून ते रात्रीच्या वेळेत पचून जाईल. आणि पुढचं आहे की एकावर एक असं खायचं नाही आहे.
दुसरं, स्त्रियांच्या बाबतीत थोडासा अनुभव असा आहे की त्यांचं शिळं खाण्याचं प्रमाण जरा जास्ती दिसून येतं. म्हणजे पूर्ण घर छान ताजं सगळं वाढतात, सगळं पूर्ण दिवस त्याच्यात जातो, पण आमच्याकडे मात्र नाश्ता हा स्त्रियांचा सगळ्यात शिळी पोळी किंवा शिळी भाकरी हाच असतो, उरलेला भात फोडणी टाकलेला असतो. तर तो तेवढा मात्र नक्की टाळायचा आहे, कारण त्याची मला माझ्या प्रॅक्टिसमध्ये हे मॅक्झिमम दिसून येतं की स्त्रियांना जे काही त्रास होतात मोस्टली वाताचे विकार होतात आणि त्याचं मला कारण शोधत गेलं तर कुठेतरी शिळे पदार्थ हेच दिसून येतं. त्यामुळे मी नक्की हे प्रत्येक ह्याच्यात जिथं स्त्रिया दिसतात त्यांना सांगतेच की शिळं खाऊ नका, नक्की बनवतानाच कमी बनवा, जेणेकरून आपल्यालाही ताजंच अन्न मिळेल, कारण पूर्ण कुटुंबाची जबाबदारी ही आपल्यावर आहे. आणि दुसरं स्त्रियांच्या बाबतीत होतं ते कंटिन्यू उभं राहणं, वेगवेगळ्या आता पूर्वीच्या काळात बसून आपण सगळ्या गोष्टी करत होतो की स्वयंपाक असेल हे ते खाली बस उठ बस उठ होत होती, पण आत्ता जेव्हा कट्टे असे किचन ओटावरती बांधला जातो तेव्हापासून स्त्रियांचं उभं राहण्याचं प्रमाण इतकं जास्ती आहे, जेव्हा त्यांच्या पायांच्या शिरा कुठेतरी फुगलेल्या दिसतात, व्हेरिकोसिटी ही दिसायला लागते. तर स्त्रियांसाठी नक्की माझं एक सांगणं आहे की उभं राहण्याचं प्रमाण थोडंसं कमी करा, जेणेकरून मध्ये मध्ये थोडंसं तिथंच खुर्ची किंवा स्टूल घेऊन तुम्ही बसायचं आहे, तेव्हा पायावर येणारा ताण हा नक्की कमी होणार आहे. आता हे झालं आहार विहाराच्या बाबतीत की जेणेकरून आपली दिनचर्या कशी असावी, तर याच्याच बरोबर मानसिक आरोग्याकडं लक्ष देणं हे खूप गरजेचं आहे, कारण या सगळ्या धकाधकीमध्ये आपलं मानसिक आरोग्य मात्र कुठंतरी हरवत जातं. यासाठी प्राणायामाचा उपयोग हा खूप जास्ती होतो. आता सकाळी जेव्हा आपण व्यायाम करत आहोत तिथेच थोडेसे 10 मिनटं काढायचे किंवा संध्याकाळच्या वेळेत जेव्हा थोडंसं शांत आहे किंवा आपण जेव्हा शुभंकरोती म्हणतो त्याच दरम्यान थोडंसं 10 मिनटं एक्सटेंड करून आपण शांत बसून राहायचं आहे, एक थोडासा प्राणायाम करायचा आहे. अजून एक भ्रामरी म्हणून प्राणायाम आहे, तर तो थोडासा तुम्ही यूट्यूबवर सुद्धा शोधू शकता, ज्याचा माझा पण व्हिडिओ आहे. तर त्याच्यामध्ये भ्रामरी प्राणायाम हा एक प्रकार आहे जो केल्यामुळे निश्चितपणे आपला जो काही गोंधळ उडतो आपल्या रुटीनमध्ये, आपल्या विचारांमध्ये गोंधळ होतो किंवा चिडचिड होते, ताण आलेला असतो, तर तो कमी होण्यासाठी निश्चितपणे भ्रामरी प्राणायामाचा आणि ध्यानाचा खूप चांगला उपयोग होतो. त्यामुळे सगळ्यांनी निश्चितपणे चांगला आहार आणि चांगला विहार, आपलं चांगलं असणारं रुटीन या सगळ्याचा विचार निश्चितपणे करावा आणि आपलं आरोग्य चांगलं राखावं. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.